नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल कॉर्नर्समध्ये. तर आता सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा हप्ता आता महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर याचा GR सुद्धा आलेला आहे. आता GR आला म्हटल्यावर 2-3 दिवसामध्ये महिलांच्या खात्यावरती पैसे नक्कीच जमा होणार आहे. तर मग काय आहे नेमकं GRमध्ये, तर हे आपण इथे थोडक्यामध्ये पाहूया. तर इथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत हा GR आहे. तर दिनांक 30 जुलै 2025 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. तर इथे बघू शकता प्रस्तावना थोडक्यामध्ये. तर राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येते. तर यामध्ये 21 ते 65 या वर्ष वयोगटातील प्रत्येक महिलेला म्हणजे 1,500 रुपये इतकी रक्कम देण्यात येते. मग त्यासाठी 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतूद केली जाते. तर या तरतुदीमधून 2,984 कोटी इतकं निधी हा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती थेट DBTच्या माध्यमाने वितरित होत असतो. तर मग त्याच्यामध्ये शासन निर्णय काय आहे तर तो बघूया आपण. तर सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या म्हणजे मागणीसाठी अनुदान दिले जाते. तर 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद आहे. त्यामधील 2,984 कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे हे जे काही अनुदान आहे याला शासन मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता महिलांच्या खात्यावरती 2 ते 3 दिवसामध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर म्हणजे पूर्ण 5 ते 6 दिवसामध्ये सर्वच महिलांच्या खात्यावरती पैसे हे जमा होणार आहे. तर ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा. असेच महत्त्वाच्या अपडेट्स आणि नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जातील.